स्वर्गीय कल्याणराव घोगरे क्रीडा संकुलावर रौप्य महोत्सवी जालना फेस्टिवलचं आयोजन. रौप्य महोत्सवी वर्ष साजरे करणाऱ्या जालना गणेश फेस्टिवलला गुरुवार 28 ऑगस्ट रोजी सुरुवात होतीये. 9 दिवस चालणाऱ्या या फेस्टिवलमध्ये सांस्कृतिक व समाज प्रबोधनपर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. आज दिनांक 27 रोजी बुधवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास आयोजकांच्या वतीनं पत्रकार परिषद घेऊन 9 दिवस चालणाऱ्या कार्यक्रमांची माहिती देण्यात आली. जालना शहरातील स्वर्गीय कल्याणराव घोगरे क्रीडा संकुलावर सायंकाळी 6 वाजता सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते तर माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या अध्यक्षतेखाली फेस्टिवलचं उद्घाटन होणार आहे. यावेळी मराठी अभिनेत्री तेजस्विनी लोणारी यांची विशेष उपस्थिती राहणार आहे. गणेश फेस्टिवलच्या कार्यक्रमाअंतर्गत लोकगीत, कीर्तन, कवी संमेलन, मराठी गीतांचं बहारदार कार्यक्रम, फोल्क लावणी, लावणी सम्राज्ञी पूनम कुडाळकर व भार्गवी चिरमुले यांचं सादरीकरण तसेच गौरवशाली सांस्कृतिक भारक व फोल्कलोक सारखे बहुचर्चित कार्यक्रम होणार आहेत. याशिवाय दररोज सकाळी योग शिबिर, मॅरेथॉन, सायकल, बुद्धिबळ व रांगोळी स्पर्धांचं आयोजनही केले असून जालनेकरांसाठी ही सांस्कृतिक मेजवानी ठरणार असल्याचं गणेश फेस्टिवलचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजय लाखे पाटील, यंदाचे गणेश फेस्टिवलचे अध्यक्ष अशोक आगलावे यांनी सांगितलंय.
जालना गणेश फेस्टिवलचं हे रौप्य महोत्सवी वर्ष आज 25 वर्ष या फेस्टिवलला पूर्ण झाले. या फेस्टिवलच्या माध्यमातून स्वर्गीय कल्याणराव घोगरे स्टेडियमवर जवळपास 50,000 स्क्वेअर फूटचा हा भव्यदिव्य असा सभामंडप उभारण्यात आलेला आहे. भव्यदिव्य असा स्टेज उभारलेला आहे आणि सांस्कृतिक कार्यक्रमाची मेजवानी जालना शहरवासियांना यामधून दिली जाणार आहे. आत्ताच अध्यक्षांना सांगितल्याप्रमाणे अनेक सांस्कृतिक कार्यक्रमाचं 9 दिवस याचं आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर गुरुमाऊली अण्णासाहेबजी मोरे यांचं समाज प्रबोधनपर कार्यक्रमही या फेस्टिवलमध्ये घेतलेला आहे. विद्रोही साहित्य संमेलनाचाही कार्यक्रम यामध्ये आहे, त्रिभाषिक साहित्य संमेलन. त्याचबरोबर सामाजिक कार्यक्रम या फेस्टिवलसोबत सामाजिक कार्यक्रमाचं आयोजनही केलेलं आहे. भव्यदिव्य प्रमाणामध्ये ओपन स्पेसवर वृक्ष लागवड केली जाणार आहे. त्याचबरोबर चमनराजा गणपती मंडळासमोर व अनोखा गणपती मंडळासमोर छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये 750 वर्ष ज्ञानेश्वर माऊलींच्या पसायदानाला झाल्यामुळं भव्यदिव्य असं पसायदानाचंही आयोजन या दोन ठिकाणी गणेश फेस्टिवलच्या माध्यमातून केले जाणार आहे. आणि त्याचबरोबर असे विविध कार्यक्रम सर्वांना सोबत घेऊन, म्हणजे सर्व राजकीय पक्षाचे सर्व मंडळी या फेस्टिवलमध्ये राजकीय जोडे बाजूला ठेवून आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहे. आणि ही परंपरा जी 25 वर्षापूर्वी सुरू झालेली, ही अविरत अशी पुढं चालू ठेवण्यासाठी आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे.
काय आवाहन करणार?
मी सर्व जनतेला आवाहन करतो की रोज सायंकाळी या कार्यक्रमाला जी सुरुवात होणार आहे, या कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी, आस्वाद घेण्यासाठी सर्व जालन्यावासियांनी यासाठी उपस्थित आहे, भरभरून असा प्रतिसाद द्यावा.
रॉक्स, फोक लावणी रॉक्स हा महाराष्ट्रातला अतिशय प्रसिद्ध बाज जुना साज नवा.
अशा प्रकारचा हा कार्यक्रम आहे. हा लावणी कार्यक्रम नाही. यामध्ये सुप्रसिद्ध अभिनेत्री भार्गवी चिरमुले, हेमलता बाने आणि धनश्री दळवी या TV आणि पिक्चरच्याही कलाकार आहेत. त्या या ठिकाणी त्यांची कला जालन्याच्या रसिकासाठी सादर करणार आहेत. मंगळवारी दिनांक 2 तारखेला तुमच्यासाठी काय पण हा स्वर सम्राज्ञी, लावणी सम्राज्ञी पूनम कुडाळकर आणि संच गुलाबराव हसू नका यांचा कार्यक्रम या ठिकाणी आहे. त्यानंतर 3/9/2025ला अतिशय गाजलेला गौरवशाली सांस्कृतिक भारत हा कार्यक्रम होणार आहे. यामध्ये प्रसिद्ध अभिनेत्री आणि कोरिओग्राफर शर्वरी जेमेनिस, तेजा देवकर या नृत्यांगना आहेत, धनश्री काडगावकर, श्वेता परदेशी आणि नुपूर जोशी या त्यांची कला सादर करणार आहेत. यामध्ये गायक असणारे सुजित सोमन, अभिजित पाटणकर आणि अमिता घुगरी आणि याचे संकल्पना, दिग्दर्शन, निवेदन आहे स्वप्नील रास्ते यांचं. त्यानंतर दिनांक 4/9/2025 रोजी हास्य जत्राचे जे काही प्रभाकर मोरे आहेत त्यांचा आबा की आएगी बारात, ते अतिशय सुंदर नाटक आहे आबा की आएगी बारात प्रभाकर मोरे यांचं, ते या ठिकाणी होणार आहे. आणि समारोप 5/9/2025 रोजी आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालत असलेलं फोकलोक हा जो कार्यक्रम आहे, ह्या कार्यक्रमानं ह्या सांस्कृतिक कार्यक्रमाचा या ठिकाणी समारोप होणार आहे. त्याचबरोबर मोरे गुरुजी माऊली हे 4 ते 28 ते 4च्या दरम्यान एक दिवशी येणार आहेत, त्यांचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे.